एक मराठा,
एक मराठा,
एक मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा. जायचंय कुठं?
आज खऱ्या अर्थानं मराठा समाजाचं आंदोलन एका निर्णायक टप्प्यावर आलेलं आहे आणि आज खरं तर जातीला मदत करण्याची वेळ आलेली आहे. आणि आज काय वाटेल ते होऊ दे, जातीसाठी माती खाऊ, पण आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही या निश्चयानं आम्ही आरग आणि आरग परिसरातील सर्व समाज बांधवांनी असा निश्चय केलेला आहे. आणि ह्या घटनेची सुरुवात आजपासून होते आहे. आज आम्ही जवळजवळ 100-150 कार्यकर्ते आम्ही या आंदोलनासाठी जात आहोत आणि उद्या दिवसभरामध्ये आमच्या आरग परिसरातून साधारणतः 1000 ते 1500पर्यंत कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने येतील. आणि भविष्यात यावेळी जर निर्णय नाहीच झाला तर भविष्यामध्ये मुंबईमध्ये आम्ही गुरंढोरं आणि जनावरांसुद्धा सह जाऊ, पण आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही. जरांगे साहब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, अरे कोण म्हणतोय देत नाही?
लाख मराठा. घेतल्याशिवाय राहत नाही.
जरांगे पाटील साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.